आणि आता अमृत ज्यूस घेतल्यानंतर काय किती फरक वाटला?
अमृत ज्यूस घेतल्यामुळं आता चांगलं म्हणजे चालायला येतं मला, बसायला येतं, उठायला येतं. पुष्कळ फरक पडला. 3 महिन्याच्या आतच मला फरक पडला.
अरे वा. आणि आता अमृत ज्यूस घेण्याच्या आधी जे तुम्ही सांगितलं की वेगवेगळे आजार होते किंवा वेगवेगळा त्रास होत होता, हा त्रास किती वर्षापासून होता?
ते आता मी जशी म्हणजे घरी राहिले ना कामावरनं, तसं मला असं उठता येत नव्हतं जास्त लवकर, बसता येत नव्हतं, चालता येत नव्हतं. का तर पहिलं कष्ट केलेलं आहे ना, आणि ते घरी आरामाचे दिवस आले तर ते एकदम अंग सुस्त झालं माझं. त्याच्यामुळं मला काही म्हणजे चालूच व्हायना काही करताच येईना.
किती वर्ष झाले या गोष्टीला?
आता झाले त्याला 5-6 वर्ष होऊन गेले.
ओके, म्हणजे मित्रांनो बघू शकता की 5-6 वर्षापूर्वी त्यांना जे काय त्यांनी आजार सांगितले, अंग दुखत होतं, गुडघे दुखत होते, हे सगळे आजार त्यांना 3 महिन्यामध्ये फरक पडलेला आहे. तर तुम्ही आता काय सांगू शकता लोकांना?
आता मी म्हणते शरीर हे आपले जीवन आहे. चांगलं शरीर असलं की आपण सगळं काही जग जिंकू शकतो. आणि शरीर चांगलं असलं की आपल्याला कुठं पण म्हणजे जाता येतं, फिरता येतं. घरात बसून लय कंटाळा येतो ना, त्याच्यामुळं कुठेही जाता येतं. चांगलं शरीर पाहिजे हेच आपलं महत्त्व आहे.
येस, बघा म्हणजे किती छान मेसेज दिलाय की शरीर हेच आपलं जीवन आहे. तर नक्कीच मित्रांनो, आपले जे शरीर आहे त्याची किंमत आपण सांगू शकत नाही. तुम्ही तुमच्या शरीराची काळजी घ्या आणि असेच आजार जर तुम्हाला बरे करायचे असतील तर नक्कीच संपर्क साधा. धन्यवाद.